लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत परमिट रूम धारकांच्या एफ एल थ्री विक्रीवरील वाढवलेला दहा टक्के अतिरिक्त व्याज कर रद्द करावा, तो थेट उत्पादकांकडून वसूल करावा. यामुळे परवानाधारक आणि वाईन शॉप या दोन्ही ठिकाणी एकच कर लागू होऊन सरकारचा महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तसेच अनधिकृत मद्य विक्रेत्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गुरुवारी जिल्ह्यातील सर्व बार, रेस्टॉरंट, परमिट रूम चालक लक्षवेधी बंद पाळणार असल्याची माहिती जिल्हा बार हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनच्या वतीने देण्यात आली.
आणि आमच्यावर जो दा दहा टक्के जो अन्यायकारक टॅक्स लावलेला आहे ना, त्या टॅक्सच्या संदर्भात आम्ही शासनाला आज निवेदन दिलं एस पींना आणि महाराष्ट्र शासनालाही निवेदन दिले आणि आम्ही वीस तारखेला तो प्रातिनिधिक स्वरूपात पूर्ण नाशिक जिल्ह्यातील हॉटेल बंद ठेवणार आहे, लाक्षणिक बंद ठेवणार आहे. तर ह्या संदर्भात वेळोवेळी आम्ही शासनाला सांगू राहिलो का इतर राज्यामध्ये हा व्हॅल्यू टॅक्स म्हणजे टर्नओव्हर टॅक्स हा नाही आहे, हा महाराष्ट्रातच लागू झालेला आहे. हा तुम्ही रद्द करून हा फर्स्ट पॉईंटवर ॲडिशनल टॅक्स वाढवा, म्हणजे तो ॲडिशनल टॅक्स वाढल्यावर शासनाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढेल आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात ज्या काही चोऱ्या होत आहे या बंद होतील.
आपा, तुम्ही आता नाशिकमध्येच बंद राहणार आहे का संपूर्ण महाराष्ट्रात?
नाही, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तारखेला ते बंद ठेवताय, पण आपण वीस तारखेला बंद ठेवतो.
अमर सोळंके, Mi Nashikkar News, नाशिक.